Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये विकासकामांचा धडाका, पाच वर्षात गावाचा कायापालट. जत तालुक्यातील वळसंग या उभरत्या गावाने अवघ्या पाच वर्षात विकासाची नवी पर्वणी अनुभवली आहे. दहा बारा वर्षापासून मोडकळीस पडलेल्या ग्रामपंचायत इमारतीच्या जागी उभारलेली सुसज्ज नवी इमारत, गावकऱ्यांसाठी सुरू झालेला आठवडी बाजार, शुद्ध पाण्यासाठी वॉटर एटीएम, पाच ठिकाणी कूपनलिका तसेच कचरा व्यवस्थापनासाठी सज्ज घंटागाडी अशा अनेक सुविधांमुळे वळसंगचे चित्रच पालटले आहे. सरपंच पूजा रमेश माळी यांच्या नेतृत्वाखाली आमदार निधी, जिल्हा परिषद व ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून लाखो रुपयांचे काम हाती घेऊन गावाच्या सर्वांगीण विकासाला गती मिळाली आहे. नियोजनबद्ध विकासाची ग्वाही देत त्यांनी ग्रामस्थांचा विश्वास जिंकत लोकोपयोगी योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली. दहा वर्षाहून अधिक काळ ग्रामपंचायतीचा कारभार ठिकठिकाणच्या इमारतीतून चालत होता. ही समस्या दूर करण्याचा निर्धार करून सुमारे अठ्ठावीस लाख रुपयांच्या खर्चाने नव्या ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. आज ही इमारत गावाच्या प्रगतीचे प्रतीक ठरली आहे. तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बाजार करण्याचा त्रास जाणवत असल्याने गावातच आठवडी बाजार सुरू करण्यात आला. यामुळे नागरिकांना दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू गावातच मिळू लागल्या असून भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना थेट ग्राहक मिळण्याची सुवर्णसंधी मिळाली आहे. आता या बाजाराचा लाभ वळसंगसह आसपासच्या गावांनाही होऊ लागला आहे. ग्रामस्थांना पाण्यासाठी भटकंती करावी लागू नये म्हणून गावातील विविध भागात पाच कूपनलिका खोदण्यात आल्या. तीन नवे वॉटर एटीएम सुरू करून शुद्ध पाण्याचा पुरवठा सुनिश्चित करण्यात आला आहे. कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न सोडवण्यासाठी घंटागाडी सेवा सुरू करण्यात आली असून गावातील प्रमुख ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सुरक्षेची मजबूत व्यवस्था उभा व्यवस्था उभारण्यात आली आहे. कोरोना काळात ग्रामस्थांना अत्यावश्यक वस्तूंचे किट वाटप मोहीम राबवली. कमी खर्चात वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. संत रोहिदास नगर येथे समाज भवनाचे भूमिपूजन, साठेनगरमध्ये बोरवेल व पाईपलाईनचे काम, दिलासा फाउंडेशनसह विविध उपक्रम यशस्वीरित्या राबवले गेले. गावातील पाणी पुरवठा कायमस्वरूपी सुखकर करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत मोठी योजना प्रस्तावित आहे. सनमडी घोलेश्वर तलावातून पाईपलाईनद्वारे वळसंगला पाणी पुरवठा करण्याचे काम मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचे सरपंच पूजा माळी यांनी सांगितले. नियोजन, पारदर्शकता आणि लोकसहभाग यांच्या जोरावर वळसंगने विकासाचा नवा अध्याय लिहिला असून आगामी काळात गाव अधिक समृद्ध होण्याची आशा ग्रामस्थांमध्ये व्यक्त होत आहे..
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.